देना होगा, देना होगा, न्याय तो हमको देना होगा, देना होगा।
प्रशासन शासन हमको कहीं ना कहीं उलझा के रखना चाहता है. धनगर आ रहा है, बंजारा आ रहा है, तुम उस तरफ ध्यान दो, ये मेन मुद्दा है, इसके ऊपर ध्यान मत दो. ये यह जो हमारे पुढारी है, वो शब्द दिया है मैंने, प्रो बीजेपी. प्रो बीजेपी लोग है ना, वो हमको बहकाने का काम करते हैं कि ये डिमांड नहीं, वो डिमांड करो, ये मांग मत करो, ये तू बीच में नहीं बोलना, उनका जो है वो चलने देना. तो ये प्रो बीजेपी के लोगों का एजेंडा है, जो अपने जो बीजेपी लीडर्स है उनके इशारे पे काम कर रहे हैं और समाज को बहकाने का काम करते हैं. नेगेटिव्ह जीआर को पॉझिटिव्ह जीआर बताते हैं लोग.
काकासाहेब कालेलकरच्या 1956च्या तरतुदीनुसार आम्हीच खरी निसर्ग पूजक आहोत, आम्हीच खरी गोंडगोवारी आहोत. हा बाबासाहेबांच्या संविधानात लिहिलेला आहे आणि 1931च्या पुराव्यात हैदराबाद गॅजेटमध्ये मुद्दा क्रमांक 5 त्यामध्ये आमची एंट्री 5 क्रमांकावर एंट्री आलेली आहे. ही गोवारी शेड्यूल ट्राईब ही गोंडाची उपजमात आहे आणि हीच खरे आदिवासी आहे. आणि याच्यात काहीतरी शासनानं आम्हाला थोडा डावलला आणि ह्या शासनाच्या महाराष्ट्र शासनानं आम्हाला डावललेला आहे.
या शासनाने लक्षात ठेवावं, हे गरीब समाज जरी असला तरी स्वाभिमानी आहे. या ठिकाणी एक येऊन आम्ही तुम्हाला कुठेतरी तुमचा धडा शिकू. आमच्या या बटन दाबण्याच्या माध्यमातून आपण भविष्यात आपल्याला निश्चितच रोखण्याचा प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून शासनाने आमच्या मागणीवर विचार करावा. राज्य सदस्य आदिवासी गोंडवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र.
जाणार आहेत. तोपर्यंत आपण लवकर यावर चर्चा करू. या ठिकाणी काय चर्चा झाली आणि पुढील आपली रणनीती काय राहील याची माहिती आपण या ठिकाणी द्यावी.
गेल्या 2 वर्षापासून आमचा हा संवैधानिक लढा चालू आहे संघर्ष कृती समितीमार्फत.
तर बंधूंनो, या ठिकाणी मी सन्माननीय
या लढ्यामध्ये 2024मध्ये 10/2/2024ला एक शासकीय बैठक लागली.
रोहितजी इप्पाजी, सन्माननीय रोहितजी इप्पाजी आपण या ठिकाणी आपणास मी आमंत्रित करतोय की या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
त्या शासकीय बैठकीमध्ये शासनाने एक कमिटी नेमली. 24 एप्रिल 1985च्या GRमधील चुकीची माहिती गोंडवारी जमातीची दुरुस्ती करून तुम्हाला तुमच्या ज्या 1985पर्यंत अनुसूचित जमातीच्या सवलती मिळत होत्या त्या पूर्ववत करण्यासाठी त्यांनी आम्हाला मान्य केलं. त्या बैठकीमध्ये ॲडव्होकेट जनरल, महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल आणि इतर ट्रायबल डिपार्टमेंटचे सचिव, TRTIचे आयुक्त आणि पडताळणी समितीचे सहाय्यक आयुक्त, आमचे शिष्टमंडळ यांच्यासमोर आमचे सगळे कागद पुरावे तपासून तुमची मागणी योग्य आहे हे मान्य करून कमिटी नेमली आणि कमिटीला 6 महिन्याचा अवधी दिला होता. त्या कमिटीने समोर इलेक्शन आल्यामुळं 6 महिन्यात आपला अहवाल सादर केला नाही आणि त्यामुळे शासनाने आमचा जो GR आहे तो GR दुरुस्त केला नाही. वारंवार भेटलो असता त्यांनी सांगितलं हे इलेक्शन होऊ द्या, नंतर करतो. परंतु इलेक्शनच्या आचारसंहिता लागतानाच 15 ऑक्टोबरला एक शासनाने GR काढला, जी आमची गोंडगोवारी अनुसूचित जमातीची मागणी होती, जे आमचे अधिकार जे आहे 1985पर्यंत मिळत होते ते रिस्टोर करण्यासाठी आम्ही मागणी करत होतो. त्या मागणीला कुठेतरी एक बगल देऊन शासनानं बहुजन इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत एक GR काढला. म्हणजे आमची जी मागणी होती अनुसूचित जमातीचे अधिकार आमचे रिस्टोर करा म्हणून गोंडगोवारी जमातीला, त्या मागणीला बगल देऊन त्यांनी पुन्हा आम्हाला विशेष मागास प्रवर्गाच्या मागणीमध्ये किंवा सवलतीमध्ये ढकलून दिलं. त्यामुळे आमचा समाज उग्र झाला. त्यानंतर आम्ही ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा केला, परंतु शासनाने काही केलेलं नाही. 27 सप्टेंबरला एक मोठा मोर्चा निघाला, त्या ठिकाणी 4 ते 5 लाख लोक आमचे आयुक्त कार्यालयावर धडकला. त्यामध्ये आम्ही मागणी केली, पण त्याच तारखेत शासनाने लपून 27 सप्टेंबर 2024ला एक GR काढला. त्या GRनुसार 14 ऑगस्ट 2018ला जो आमच्या बाजूने निकाल लागला होता हायकोर्टाचा, त्या निकालाच्या माध्यमातून जे सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळालेले होते ते सर्टिफिकेट पूर्ण आमचे त्या GR मार्फत GRच्या माध्यमातून निरस्त केले. त्यामुळे आमचा समाज पूर्ण उघड्यावर झाला. ह्या ज्या आमच्या सोबत शासनाने षडयंत्र केलेलं आहे त्या शासनाच्या षडयंत्राला कंटाळून ही जमात आज या ठिकाणी एक इशारा देण्यासाठी एक या ठिकाणी आलेला आहो. एक दिवशी धरणे देण्याच्या माध्यमातून शासनाने यापुढे जर आम्हाला आमच्या मागणीकडे लक्ष दिलं नाही आणि त्याकडे दुर्लक्ष केलं, मागणी पूर्ण केली नाही, GR दुरुस्त केलं नाही, तर यापुढे आमच्या संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून निश्चितच एखादं मोठं आंदोलन करू. त्या ठिकाणी सरकार आणि हे पूर्ण नागपूर शहर सुद्धा अडचणीत येऊ शकते. माझी शासनाला एक विनंती राहील, शासनाने आमच्या जे संवैधानिक आहे, ज्या मागण्या मान्य केलेल्या आहे, जे पुरावे मान्य केलेले आहे, जे कायदेशीर आहे, घटनात्मक दृष्टिकोनातून घटना दुरुस्ती कायद्यातून जे आलेले आहे ते सर्व मान्य असताना त्यांनी आम्हाला आमच्या मागण्यापासून वंचित ठेवलेलं आहे, आमच्या अधिकारापासून वंचित ठेवलेलं आहे. हे आताच भूतकाळामध्ये मराठासारख्या बलाढ्य जातीला शासनानं विशेष तरतूद करून, विशेष कायदे करून त्यांना सवलतीची किंवा तरतूद करून दिलेली आहे. परंतु आम्ही गेल्या 30 वर्षापासून ज्या रक्तावर हे शासन सत्तेत आलेलं आहे, 23 नोव्हेंबर 1994ला जे आमचं इथं रक्तपात हत्याकांड झालेलं आहे त्या रक्तावर हे शासन निवडून आलेलं आहे. त्या शासनानं 30 वर्षापासून आम्हाला अन्यायात हे केलेलं आहे. आमची कुठलीही मागणी ऐकून घेतली नाही. या शासनाने लक्षात ठेवावं, हे गरीब समाज जरी असला तरी स्वाभिमानी आहे. या ठिकाणी एक येऊन आम्ही तुम्हाला कुठेतरी तुमचा धडा शिकू, आमच्या या बटन दाबण्याच्या माध्यमातून आपण भविष्यात आपल्याला निश्चितच रोखण्याचा प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून शासनाने आमच्या मागणीवर विचार करावा आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन अगोदर जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या इलेक्शनवर संपूर्ण गोंडगोवारी जमातीचा एक बहिष्कार राहील. तेवढ्यावरही नाही झालं तर पुढे येणाऱ्या विधानसभा अधिवेशनावर भव्य असा मोर्चा काढू आणि तिथं आमचं जर तो आमची निर्णायक लढाई राहील. आता त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये संयोजन समितीचे सदस्य किंवा कार्यकारी मंडळ काय निर्णय घेतील ते आम्ही आता सांगू शकत नाही, परंतु तो निर्णायक लढाई असेल एवढं सांगतो.
आजचा जो धरणा कार्यक्रम आयोजित केला आहे यामध्ये आमच्या शासनाकडे दोन प्रमुख मागण्या आहे. जो शासनाने आम्हाला सांगितलं होतं की वडणे समितीचा अहवाल सादर केल्यानंतर आपणास आदिवासीबाबत न्याय देण्यात येईल, परंतु वडणे 6 महिन्याची मुदत दिली, 6 महिने मुदत होऊन सुद्धा आता जवळजवळ 1-2 वर्ष होत आहे, परंतु वडणे समितीचा अहवाल दिला नाही. तसेच 24 एप्रिल पंचायतीच्या GR मध्ये जे गोंड गोवाऱ्यांचं वास्तव्य दर्शवलं आहे ते चुकीची जी माहिती आहे त्या माहितीमध्ये दुरुस्ती होण्याकरता ते 24 एप्रिल पंचायतचा GR दुरुस्त बाबत करण्यात यावी या मागणीसाठी आहे. ह्या प्रमुख दोन मागण्या आहेत. तसेच आमच्या कार्यकर्त्यावर जे गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे सुद्धा मागे घेण्यात यावे याबाबत विनंती आहे. आजचा जो धरणा कार्यक्रम आयोजित केला आहे हा एक शासनाला इशारा आहे. जर पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमच्या मतदानाचा बहिष्कार राहील आणि विधानसभेवर लाखोच्या संख्येने भव्य मोर्चा आयोजित करण्यात येईल अशी शासनास आम्ही कळविण्यात येत आहे.
आजचा हा दिवस जो है वो हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि जितने भी षड्यंत्र जिन्होंने रचे थे उन सबको बेड़ियों को तोड़कर आज ये समाज यहाँ इकट्ठा हुआ है. और ये समाज कोई और नहीं, गोंडों की उपजमात गोंड गोवारी समाज है, जो कि हमारा भाई है. मेरे को अगर स्टेज पर बोलने के लिए ज्यादा समय मिलता तो मैं आपको बताता कि हमारे में 4, 5, 6 देव की एक व्यवस्था है, वही व्यवस्था इनके पास भी है, वही व्यवस्था इनके पास भी है. तो इस हिसाब से ये हमारे भाई हुए. तो इन भाइयों की लड़ाई लड़ने के लिए आज मैं यहाँ आया. गोंड गोवारी सोडून गोवारीची डिमांड केली तेव्हा तेव्हा त्यांचे सर्टिफिकेट की बा गोवारी म्हणजे स्टेटमेंट आला आहे का बा गोवारी हा गोंडाशी काही याचा संबंध नाही, गोंड गोवारी यांचा संबंध गोंडाशी आहे. तर गोवारीला आम्ही सर्टिफिकेट देऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टने म्हटलं आहे, कारण की गोवारी समाज हा यदुवंशी आहे.
कृष्णाला मानणारा आहे, म्हणून आदिवासी किंवा गोंडांशी यांचा काही संबंध नाही, म्हणून गोवारीला सर्टिफिकेट देता येत नाही. पण प्रत्येक सांगतो मी, गोंड विदर्भामध्ये आहेत आणि विदर्भामध्येच गोंड गोवारी समाज आहे.
आणि त्यांची रास्त मागणी का होती?
जिथं गोंड आहे तिथंच गोंड गोवारी आहे. तर हे सिद्ध करायला आम्हाला एवढा लागलं नाही पाहिजे, पण शासन आम्हाला कुठेतरी लटकून ठेवत आहे.
आता मला सांगा, मादर आरवी कुठे गेली?
प्रशासन शासन हमको कहीं ना कहीं उलझा के रखना चाहता है.
अरे एवढा मोठा पत्र आहे ना,
धनगर आ रहा है, बंजारा आ रहा है, तुम उस तरफ ध्यान दो, ये मेन मुद्दा है, इसके ऊपर ध्यान मत दो. ये यह जो हमारे पुढारी है, वो शब्द दिया है मैंने, प्रो बीजेपी, प्रो बीजेपी लोग है ना, वो हमको बहकाने का काम करते हैं कि ये डिमांड नहीं वो डिमांड करो, ये मांग मत करो, ये तू बीच में नहीं बोलना, उनका जो है वो चलने देना.
सांगितलेलं आहे पत्र. आणि याच्यावर अंतःकरणाने विचार करा ना, 100च्या वर टक्के तुम्ही आदिवासी आहे, तुम्हाला हिंदुस्थानाचा कोणताच भाग रोखू शकत नाही.
तो ये प्रो बीजेपी के लोगों का एजेंडा है, जो अपने जो बीजेपी लीडर्स है उनके इशारे पे काम कर रहे हैं और समाज को बहकाने का काम करते हैं.
पण कंडिशन काय झालेली आहे? जसं एखादं मुलगा लढते आणि आईला मग म्हणते तर आई पटकन समजून जाते का त्या मुलाला आता पाणी पाजा लागते.
नेगेटिव जीआर को पॉजिटिव जीआर बताते हैं लोग, है ना. उनको ऐसा लगता है प्रो बीजेपी लोगों को कि जनता चूतिया है, जनता अनपढ़ है, हम ही समझदार है.
आता एवढा मोठा 70 वर्षापासून 30 वर्षापासून आपला गोंधळ झाला, कोणाच्याच लक्षात कसं आला नाही, मला हेच काही समजत नाही.
नेगेटिव जीआर को भी पॉजिटिव करके बताने का काम चलता है. तो ये सारी चीजें घट रही है और हम जो प्रो बीजेपी लोग हैं उनको आइडेंटिफाई कर रहे हैं कि ये कौन लोग हैं और उन लोगों से समाज को और जनता को सतर्क कर रहे हैं.
1950च्या याप्रमाणे तुम्ही गोंडगवारी आहे,
ये धरना आंदोलन होने के बाद आपको लगता है कि आपकी मांगे पूरी होंगी?
1976 प्रमाणे तुम्ही गवारी आहे, पण आदिवासी नाही,
ये तो
अगर नहीं हुई तो फिर
मागासवर्गीय
94 से नहीं हो रही है साहब, लेकिन हमारा समाज संविधान को मानने वाला समाज है,
महत्वाचं पत्र आहे, तुम्ही 100% गोंडगवारी आहे, पण आम्ही पत्र वाचताना समजून घेणारे आणि मागणी करताना
संविधान को मानने वाला समाज है, संविधानवादी है, आम्बेडकरवादी है,
शाहू फुले.
कुठेतरी चुकी केली,
शाहू फुले को मानने वाला समाज है. हमारा समाज संवैधानिक कायदे से ही लड़ेगा और संवैधानिक कायदे से ही न्याय मांगेगा, क्योंकि
बरोबर आहे? चुकीचं भय झाला, आपण 70-30 वर्षापासून भोगत आहोत. आज आपल्या मुलांचं काय चालू आहे भविष्य हे तुम्हाला माहित आहे.
हम अगर शांत है तो ये मत समझना कि हम क्रांति नहीं कर सकते,
शिक्षणापासून वंचित आहे, शिष्यवृत्तीपासून वंचित आहे, बरोबर आहे?
ये मत समझना कि हम क्रांति नहीं कर सकते, हम क्रांति भी कर सकते, लेकिन हमारे को संविधान है, संविधान में नोंद है, उस हिसाब से हम संवैधानिक मांग मांग रहे हैं.
नोकरीपासून वंचित आहे. म्हणजे म्हणते ना, वांग्याचं तेल वड्यावर झालं आणि आपला सर्व मातर भट्ट्या भोय मातर झालेला आहे.
अगर वो मांग पूरी नहीं होती तो हम फिर जमा होंगे, कुछ दिनों बाद जमा होंगे. ये समाज थकता नहीं है साहब, मैं बता रहा हूँ, ये समाज थकता नहीं है.
अरे कोण्या एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही गेले, कोणत्याही ऑफिसरना म्हटलं का मेड, MAD made म्हणजे बनवणे, पण आपल्या माणसांना जर ऐकलं का मॅड, मॅड म्हणजे पागल.
जब जब बुलाएंगे तब तक लोग आ जाते हैं अपने, क्योंकि उनको पता है कि हम अभी अपने हक अधिकार का मांग रहे हैं और सही डायरेक्शन में मांग रहे हैं, गलत डायरेक्शन में नहीं.
हो, आंदोलन करा, जेल भरो आंदोलन करा, त्याग आंदोलन करा, 1 ते 14 मरा,
मी गोंदिया जिल्ह्यावरून आलेलो आहो. आमचा इथं धरणे आंदोलन यासाठी आहे की हा वळणे एल के वळणे समितीचा अहवाल होता, त्या अहवालाबद्दलच आहे धरणे आंदोलन.
तरी ते आपल्याला इकडून तिकडून पद्धतशीर किंमत आहे.
एक दिवसाचा धरणे आंदोलन आहे आणि त्या धरणे आंदोलनमध्ये आमचे मुद्दा 18, 19 आणि 20 3 वर्ष आम्हाला स्कॉलरशिप मिळाल्या, आमच्या मुलांना सर्व्हिसमध्ये प्राधान्य मिळालंय, आम्हाला GR मिळाला आणि आम्ही गोंडाची उपजमात आहो.
आणि त्या कमवण्याची चाबी तुम्हाला तुमच्या हाती आहे. खऱ्यामध्ये तयार व्हा, मरण्यासाठी तयार व्हा, पण तुम्हाला न्याय 100% भेटल्याशिवाय मात्र जाणार नाही.
आणि काकासाहेब कालेलकरच्या 1956च्या तरतुदीनुसार आम्हीच खरी निसर्गपूजक आहो, आम्हीच खरी गोंडगोवारी आहो.
गफलत करू नका. आपले शेकडो सखे आहे दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत,
हा का बाबासाहेबांच्या संविधानात लिहिलेला आहे. आणि 1931च्या पुराव्यात हैदराबाद गॅजेटमध्ये मुद्दा क्रमांक 5 त्यामध्ये आमची एंट्री 5 क्रमांकावर एंट्री आलेली आहे.
पण त्यासाठी मला एक तुम्हाला तंत्र सांगायचं आहे. सर्वात तंत्र पहिलं मजबूत संघटना
ही गोवारी शेड्यूल ट्राईब ही गोंडाची उपजमात आहे आणि हीच खरे आदिवासी आहेत. आणि याच्यात काहीतरी शासनानं आम्हाला थोडा डावलला आणि ह्या शासनाच्या, महाराष्ट्र शासनानं आम्हाला डावललेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या पॅरा क्रमांक 83 मध्ये असे नमूद आहे. सुप्रीम कोर्टाच्या पॅरा क्रमांक 83 मध्ये घटना क्रमांक दुरुस्ती ही समाजाप्रमाणे केली आहे आणि त्यामध्ये आम्हाला डावललेलं आहे. 3 वर्ष आम्हाला सुविधा भेटल्या, आतापर्यंत बंद केल्या आहेत काही तात्पुरत्या महाराष्ट्र शासनाच्या थोड्या अलगर्जीपणामुळे. ज्या वर्षी आमचा 24ला जो धरणे आमचे उपोषण चालले, त्या उपोषणमध्ये अटर्नी जनरल यांनी म्हटलेलं आहे की सर्रास तुम्हाला 70 वर्ष मागे टाकलेला आहे. त्या शासनाची दिशा आहे, आमची काही चूक नाही म्हणे, फक्त तुम्ही सही ट्रॅपने येऊन राहिल्या. आम्हाला कुठंतरी हे राज्यकर्ते म्हणजे पदाधिकारी आम्हाला कुठंतरी डावलतात.
नाव राजकुमार हिवराजराव, मी गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तहसीलमधून हिरापूर ग्रामचा रहिवासी आहे. आम्ही इथे आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत पंचायतीच्या GR दुरुस्त करून आपल्या ज्या काही गोंडगोवारीच्या सवलती आणि इतर मागण्या, मागच्या वर्षी काही धरणे आंदोलन झाले, उपोषण तरी सरकारपर्यंत आमची जा कुठेतरी गेलेली नाही आहे. म्हणून हा आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलन आणि ठेवण्यात आलेलं आहे.